आज आपण बाप्पाचा आवडता पंचखाद्य असा प्रसाद बनवणार आहोत. चमचाभर तुपामध्ये झटपट बनतो आणि पारंपरिक पद्धतीने. चला तर पाहूया. आता मी छोट्या कढईमध्ये एक वाटी गूळ घेतला आहे. जेवढा गूळ घेतला आहे तेवढाच पाणी घ्यायचं आहे आणि ह्याचा पाक नाही बनवायचं, ह्याला गूळ पूर्ण आटेपर्यंत गॅसवर उकळून घ्यायचं, म्हणजे गुळाचा पाक बनेपर्यंत. जसं पाण्यामध्ये वितळला गूळ तर गॅस बंद करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटामध्ये हे लगेच वितळून जातो. हे पहा, आता मी गॅस बंद केला आहे. आता कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ओलं खोबरं घेतलं आहे मी, एक वाटी ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याचा थोडासा ओलसरपणा कमी होण्यासाठी आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं भाजून झाल्यावर काजू आणि बदामचे तुकडे, हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा या प्रकारे. आणि आता एक वाटी मी पोहे घेतलेत. जेवढं खोबरं घेतलं तेवढेच पोहे घेतलेत. पोहे तसे तर कच्चे वापरतात बरेच लोक, पण तुम्ही भाजून वापरलं तर अजून छान लागेल, मऊसर होतील आणि चवही छान लागेल. हे पातळ पोहे आहेत. 1.5 चमचा मी खसखस टाकली आहे. खसखस नसेल तर तुम्ही तीळ वापरू शकता. हे पहा, खसखस थोडीशी भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण गुळाचा पाक केला होता तो टाकून घ्यायचा आहे. हे छान झाले भाजून. आता या प्रकारे मस्त छान झालं हे बघा. त्याला थोडा वेळ आटू द्या, म्हणजे संपूर्ण जे आपलं साहित्य आहे ते छान मऊ होईल. एक चमचाभर तुपामध्ये झटपट बनणारा हा बाप्पाचा प्रसाद. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.